संबंध नाही, सभा केवळ फक्त शिवसेनाच घेते.
शिवतीर्थावर ज्या शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे सभा घेतला ती शिवसेना आमच्याकडे आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे नावाची शिवसेना कधीही Maharashtra त देशात जन्मास आलेली नव्हती. ती शिवसेना होती फक्त शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाची, जी आम्हाला मिळाली आहे, जिला निवडणूक आयोगाने मान्यता दिली, त्याच्यामुळे शिवसेना आमची आहे. आणि याच शिवतीर्थावर आम्ही पण जेवढे आज आम्ही बाहेर पडलो, जेव्हा आमच्या तोंडाला मूछ पण नव्हती तेव्हापासून आम्ही शिवतीर्थावर बाळासाहेबांचे विचार ऐकायला जायचो आणि येणाऱ्या काळात शिवतीर्थावर बाळासाहेबांचे विचार आम्ही तिथे समजतो, आम्हाला महसूस होते की बाळासाहेब या ठिकाणी आहेत आणि मग आम्ही तिथे जाणार, नतमस्तक होणार. आम्हाला कोणाचा बाप रोखू शकत नाही.
हो, संजय राऊतांनी आज असं म्हटले की शिंदे यांची शिवसेना ही अमित शहा यांची टेस्टट्यूब बेबी आहे, म्हणजे त्यांनी जन्माला घातली असेल.
जर संजय राऊत असं म्हणत असतील की शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारावर चालणारी आमची शिवसेना ही जर शहाची टेस्टट्यूब बेबी असेल तर 100% तुमची राहिलेली शिवसेना ही राहुल गांधीची टेस्टट्यूब बेबी असायला पाहिजे 100%. आणि त्याच्याचमुळे तुम्ही त्या राहुल गांधी तिकडे पाय चाटा करता तिकडे गेलात.
जे आहेत मुंबई तिथे आमदार आणि खासदारांच्या नातेवाईकांना कोणाला तिकीट देऊ नये असं संजय राऊत असं म्हणतात.
मग तुझ्यात दम आहे कोणाला तिकीट देऊ नये तर तू जनतेतून निवडून ये. तू पब्लिकमध्ये संजय राऊत अवकात नाही आहे, तू जनतेतून निवडून येत नाही म्हणून तू वरून निवडून येतो. शेवटी ज्याची पात्रता असते ना निवडून यायची, तो आमदाराचा मुलगा असो का कोणी असतं, त्याच्यात ती निवडून यायची क्षमता असते, लायकी असते, पात्रता असते. त्यासारखी जी लायकी जनतेतून लढायची नाहीच आहे. आणि म्हणून तुम्ही असले प्रकारचे विधानं करता, कारण तुम्हाला माहित आहे असं बोललं की मग तिकडं कटतील, मग आपल्या जागा निवडून येतील, याच आशेवर तुम्ही असे स्टेटमेंट करता.
काय आपला प्रश्न आहे.
नाही, आता ते तर जागा त्यांच्याकडनं पण मागणीचा प्रस्ताव येईल, आमचाही जाईल. शेवटी बसून तडजोडी होतील की विनाकारणच्या जागा लढून हरण्यात पण काही अर्थ नाही, हे त्यांना पण माहिती आहे आणि आपल्याला आम्हाला पण माहिती आहे. त्याच्यामुळे जिथे जिथे विजय प्राप्त होईल त्याच जागा त्या पक्षाने पक्ष घेतील आणि जिंकतील.
जी आहे शिंदे यांची ही काँग्रेसची म्हणजे भाजपची आणि भाजपाची शिंदे आणि राष्ट्रवादी पायपुसणी.
शिवसेना बाळासाहेबांची सन्मानानं राज्यात काम करते. तुम्ही किती तिरस्कार केला, किती नाव ठेवले तर आम्हाला त्याचा फरक पडणार नाही. शेवटी जनतेने आम्हाला मॅन्डेट खूप मोठ्या प्रमाणात दिलेला आहे. म्हणून पाय चाटाचं काम उबाठाचे नेते हे दिल्लीत जाऊन स्वतः करतात आणि तो शहाणपणा ते आम्हाला शिकवतात.
महानगरपालिकेमध्ये आपण किती जागा लढवतात मुंबईमध्ये, जागा वाटतात?
आता जागा वाटपच सध्या चालू आहे आणि देवेंद्रजी आणि एकनाथ शिंदे साहेब हे सगळे एकत्र बसलेले आहेत. सगळे सन्मानजनक जागा त्या ठिकाणी घेतील आणि लढतील आणि जिंकतील सुद्धा.